पुण्यातील नाना पेठेमध्ये गणेश उत्सवातील विसर्जनाच्या पूर्वसंध्येला झालेल्या गोळीबारात aayush कोमकर या अल्पवयीन मुलाची हत्या झाली. या प्रकरणानंतर पुणेकर हे अगोदरच घाबरलेले, अस्वस्थ असताना आता पुण्यातून सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री पुन्हा एकदा नव्याने गोळीबाराची धक्कादायक घटना घडल्याची माहिती समोर येते. यामध्ये छत्तीस वर्षीय प्रकाश धुमाळ हा गंभीररित्या जखमी झाला असून या सगळ्या गोळीबारामागे पुण्यातील सराईत गुन्हेगार nilesh ghaiwal याच्या गुंड टोळीचा सहभाग असल्याचं सुद्धा आता उघडकीस आलेलं आहे. या प्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि पोलिसांच्या चौकशीमध्ये या गोळीबारामागचं जे कारण समोर आलंय ते तितकंच धक्कादायक आणि तितकंच क्षुल्लक असल्याचं कळतंय. नेमका हा गोळीबार झाला कशामुळे, पुण्यात काल रात्री म्हणजे सतरा सप्टेंबरच्या रात्री नेमका कसा थरार घडला, हे सगळे तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय लोकसत्ता लाईव्ह. प्राप्त माहितीनुसार पुण्यातील कोथरूड भागामध्ये बुधवारी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला प्रकाश मधुकर धुमाळ या छत्तीस वर्षीय इसमावर चौघांकडून गोळीबार झाला. दुचाकीवरून जात असलेल्या मुसा शेख, रोहित आखाडे, गणेश राऊत आणि मयूर कुंभारे या चौघांकडून प्रकाश धुमाळ याच्यावरती गोळीबार झाला, ज्यामध्ये प्रकाशला तीन गोळ्या लागल्यात. प्रकाशवरती आता खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र हे सगळं ज्या कारणामुळे घडलं ते कारण अत्यंत क्षुल्लक आणि धक्कादायक असल्याची माहिती आता समोर आली आहे. त्याहूनही धक्कादायक बाब म्हणजे हे जे चौघ आरोपी आहेत ते पुण्यातील सराईत गुन्हेगार nilesh ghaiwal याच्या गुंड टोळीचा भाग असल्याची माहिती सुद्धा पोलिसांना कळली आहे. प्राप्त माहितीनुसार पोलिसांनी तक्रारीमध्ये जे तपशील दाखल केलेत त्यामध्ये असं समोर आलंय की प्रकाश धुमाळ हा जो इसम आहे हा छत्तीस वर्षीय इसम हा मूळचा परभणी इथला रहिवासी आहे आणि पुण्यामध्ये तो कामाच्या निमित्ताने एका कंपनीत नोकरीला असल्यामुळे राहतो. बुधवारी रात्री तो आपल्या मित्राबरोबर जेवणासाठी म्हणून बाहेर गेला होता. जेवण उरकून जेव्हा तो मित्राला सोडायला त्याच्या घरी जात होता तेव्हा हे दोघं जण पुण्यातील मुठेश्वर मंदिराबाहेर थांबले होते. याच वेळी दुचाकीवरून जाणाऱ्या चौघांबरोबर प्रकाश धुमाळ याचा वाद झाला. दुचाकीला फक्त पुढे जायला रस्ता दिला नाही या क्षुल्लक कारणावरून मुसा शेख, रोहित आखाडे, मयूर कुंभारे आणि गणेश राऊत या चौघांनी प्रकाश धुमाळ याच्यावरती चक्क गोळ्या झाडल्या. यापैकी तीन गोळ्या या प्रकाश धुमाळ याला लागल्या आणि त्यामध्ये तो जखमी झाला आणि ह्याच संधीचा फायदा घेऊन या चौघांनी सुद्धा तिथून पळ काढला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी प्रकाश धुमाळ याला जखमी अवस्थेतच उचलून रुग्णालयात नेलं. खासगी रुग्णालयात त्याच्यावरती उपचार सुरू झाला आणि दुसरीकडे या चौघांचा, चारही आरोपींचा तपास सुद्धा पोलिसांनी सुरू केला. हे चारही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले आणि आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्यांच्याच चौकशीमध्ये ही माहिती समोर आली आहे की पुण्यातील जो कुख्यात आणि सराईत गुन्हेगार आहे nilesh ghaiwal, त्याच्या गुंड टोळीचा हे चौघ जण भाग आहेत. आता ही घटना पुण्यामध्ये सतरा तारखेला घडली असली तरी त्यापूर्वी म्हणजे गणेश उत्सवातील विसर्जनाच्या पूर्वसंध्येला पुण्यामध्ये वनराज आंदेकरच्या टोळीकडून गणेश कोमकर याचा मुलगा aayush कोमकर याची हत्या करण्यात आली होती. याही हत्याकांडातील काही तपशील आता नव्याने समोर आले, ते सुद्धा आपण या पार्श्वभूमीवर जाणून घेऊया. तर पुण्यातील माजी नगरसेवक vanraj aandekar यांच्या हत्येनंतर त्यांच्या हत्येतील आरोपी असलेल्या गणेश कोमकर याच्या मुलाचा म्हणजेच aayush कोमकर याचा गोळीबार करून पाच सप्टेंबर रोजी खून करण्यात आला होता आणि या सगळ्यामध्ये आंदेकर टोळीचा सहभाग असल्याचं आतापर्यंत झालेल्या तपासातून समोर आलेलं आहे. याच माहितीच्या आधारे आंदेकर कुटुंबातील प्रमुख म्होरक्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बंडू अण्णा म्हणजे सूर्यकांत आंदेकर याच्यासहित तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील महत्त्वाची बाब म्हणजे मृत aayush कोमकर याची आई कल्याणी कोमकर ही आंदेकर म्हणजेच बंडू आंदेकर यांची मुलगी आहे. बंडू आंदेकरांच्या आणि कुटुंबाच्या विरुद्ध कल्याणी कोमकर यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती आणि या फिर्यादीच्या आधारे पसार झालेले आंदेकर कुटुंबीय आणि त्यांच्याशी संबंधित जे लोक होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले. मात्र याचाच तपास सुरू असताना आंदेकर कुटुंबातील आणखीन एक महत्त्वाचा जो या खुनामध्ये सहभागी होता असा कृष्णराज आंदेकर हा चाळीस वर्षीय आरोपी सुद्धा पसार होता. खरं तर गुन्हे शाखेचं पोलीस पथक हे कृष्णराज आंदेकरच्या मागावर सुद्धा होतं. मात्र मंगळवारी सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला कृष्णराज उर्फ कृष्णा आंदेकर हा स्वतः पोलिसांसमोर हजर झाला आणि त्यानंतर त्याला शिवाजीनगर न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. आतापर्यंत कृष्णराज आंदेकर याच्याकडून झालेल्या चौकशीमध्ये पोलिसांनी जेव्हा त्याला मोबाईल मागितला तेव्हा आपल्याकडे मोबाईल नाही, आपण मोबाईल मोडून फेकून दिला असं त्याने सांगितलं. शिवाय मकोका अंतर्गत कारवाईची नोटीस स्वीकारण्यास सुद्धा कृष्णा आंदेकर याने नकार दिला होता. या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत दोन पिस्तुलं आणि अमन पठाण या आरोपीची दुचाकी जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. तेरा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणातला पुढील तपास सुद्धा सुरू आहे. एकीकडे aayush कोमकर हत्याकांडातील हे अपडेट्स आणि या सगळ्या कारवाईची सुनावणी सुरू असताना दुसरीकडे पुण्यामध्ये पुन्हा एकदा झालेला हा गोळीबार सुद्धा पुणेकरांना आणखीन अस्वस्थ करतोय. आता या गोळीबारात nilesh ghaiwal गुंड टोळीतील या चौघांवर नेमकी काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हे सर्व अपडेट्स आपण Loksatta डॉट कॉम या साईटवर आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. त्यामुळे लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta लाईव्ह.